आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
ठिकाणी जमलेला माझा प्रत्येक तरुण मित्र असो तो आपण सगळेजण असो, निवडणूक सुरू झालेल्या दिवसापासून अर्ज भरण्याच्या अगोदरच 4 दिवस सांगोल्याची निवडणूक ही संपूर्ण महाराष्ट्राच्या टीव्हीच्या प्रत्येक पडद्यावर दिसायला लागलेली आहे. तुम्हाला असा एखादा दिवस दिसला काय ज्यात की सांगोल्याची बातमी नाही? जालन्याची निवडणूक लागली, जळगावची लागली, कागलची लागली, अक्कलकोटची लागली, रुडकीची लागली, करमाळा, कोण टीव्हीला आलाय का ह्यातलं सांगता का मला? दररोज सकाळ संध्याकाळ सांगोला का टीव्हीवर गाजायला लागले? तर सांगोला नगरपालिकेची निवडणूक ही तत्वाची निवडणूक आहे. बाकीच्या निवडणुका ह्या निवडणुका सत्तेच्या आहेत, ही निवडणूक तत्वाची आहे आणि म्हणून या निवडणुकीवर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. अनेक वेळा आपण या ठिकाणी निवडणूक लढवल्या. स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब, मी दीपक आबा असे एकत्र, जपके सर अनेक वेळा एकत्र आलो आणि अनेक वेळा एकामेका विरोधात मी कडवी झुंज खेळून या गावच्या निवडणुका आपण केल्या. ज्या त्या निवडणुकीच्या काळातला प्रसंग ज्या त्यावेळी पक्षाच्या भूमिका घेऊन आपण समोर गेलो, जनतेची सेवा करण्याचा भाव आपण मनात ठेवून राबत राहिलो. परंतु ही निवडणूक येणारी उद्याची निवडणूक आहे, ती निवडणूक फक्त नगरपालिकेची नाही, तर ही निवडणूक गेली एक वर्ष 1.5 वर्ष झालं शहाजी बापू पाटलाला राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा जे कुटील कारस्थान चालू आहे, 1.5 वर्ष झालं, त्याच्यातील एक भाग म्हणून ही निवडणूक घडत आहे. मित्रांनो, हे पहिल्यांदा लक्षात. आणि माझं भांडण इथंच आहे. उमेदवार कोण असो आनंद माने तर काय अडचणीत आहे तुम्हाला सगळ्याला माझ्यापेक्षा जास्त माहिती. नगरसेवकाची निवडणूक लढवायची सुद्धा त्या माणसाकडे हिंमत शिल्लक राहिली नाही. गेल्या पंचवार्षिकला निवडणूक लढवून कर्जबाजारी झालेला माणूस अजूनही कर्जातनं बाहेर निघाला नाही, अशी अवस्था त्या माणसाची वास्तविकता. आणि तरी सुद्धा त्यांनाच उमेदवारी देऊन मी निवडणूक लढवण्याचा निर्णय एवढ्यासाठी घेतला की सगळ्या श्रीमंत लोकांनी यायचं आणि एखाद्या मंत्र्यानं संत्र्यानं कोणीतरी यायचं आणि श्रीमंताच्या घरात बसून सांगोला शहराच्या निवडणुकीचे निर्णय घ्यायचे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला जनतेला बाजूला ठेवायचं, जनतेचा कौल कुणाकडे आहे, जनतेला काय आता गावात आवडतंय बघायचं नाही. लाडीकपणानं अमक्याची पोरगी नगराध्यक्ष करतो, अमक्याचं पोरग नगराध्यक्ष करतो, हे जे प्रकार चाललेला आहे ह्या प्रकाराला माझा विरोध होता.
मलाही 5-6 जागा घेऊन शांत बसा म्हणत होते. आता मी शांत बसणार नाही आणि मला शांत बसवायला येत. अरे हिमालयातला अख्खा बर्फ जरी माझ्या अंगावर टाकला तरी त्यातला आग बाहेर पडणार आहे शहाजी पाटील आहे. मला काय सांगतो, माझ्या नादाला लागू नका. जास्त बोलत नाही. उद्या आपली जाहीर सभा आहे. काय केलं काय नाही सगळ्यांनी सांगितलं, मला ते अजिबात मोजायचं नाही. जर तुम्ही कोण इथनं पुढे जर म्हणला शहाजी बापूंना दर्गा केला तर तुम्हाला अल्लाह शपथ म्हणायचं नाही. ही मी अल्लाह केली सेवा. भगवान तर एकच, जीसस असो, कृष्ण असो, अल्लाह असो, हा प्रत्येक शेवटी अंतिम तिथंच आहे. हे रस्ते सगळे तिथंच आहे. भगवंताची मी केलेली ती सेवा आहे माझी, सेवाभावानं मी केलं. पण एवढ्यासाठी रागानं ते चांगलं केलं की किती वर्ष लोक एवढ्या चांगल्या त्यांच्या किती आम्हाला 30-40 सण आहेत आमच्याकडे. पोळ्या करून करून महिन्याला आमच्या बायका कटाळत्यात, एवढं सण आहे. दिवाळी झाला, दसराला दसरा झाला, शिमगाला शिमगा झाला, पाडवाला सणामागं सण, सणामागं सण. बायका म्हणते ते कुणी केला पंचांगण, हात ना हात पुराण लाटून आमचं दुखायला लागलं. 2-3 सण फक्त तुम्हाला इथं, आणि 3 सणाला त्या ठिकाणी नमाज पडताना आधी 5-25 माझं पोरं ह्या ठिकाणची दोस्त जायची, खराटे घेऊन खोरीन पाट्या घेऊन नीटनीट करायचं, सणा दिवशी नमाज पडायची. रफीक भाई आपणास मशिदी दर्शन होगा. किती वर्ष मी तळमळ तुम्हाला सांगत होतो, प्रामाणिकपणे सांगतो, मी तळमळीच आहे, लय वाईट आहे, बरोबर नाही. काय तर केलं पाहिजे. संधी मिळाली का असा झटका दिला की देशानं बघितलं पाहिजे ती ईदगाह माझा देशात. कुणाला काय वाटतंय काय नाही, मी कोण आहे काय नाही, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातला आहे, मला काय तुम्ही सांगताय, माझं हिंदुत्व, हिंदुत्व माझ्या रक्तात, त्यामुळे मला काय कोणी शिकवायची गरज नाही. आम्हाला शिकवण राशी शाहू महाराजांची, आम्हाला शिकवलं आमच्या छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला शिकवलं छत्रपती संभाजी महाराज. त्या शिकवणी घेऊन आम्ही 18 पगार जात आणि सगळा धर्म आपला इथं मानव जात अख्खी आपली आहे, ही शिकवणारी जी शिकवण आहे ती घेऊन आम्ही पुढे निघालो. आणि याच भावनेतून, या जाणीवेतून मी या पुढचं जीवनात जे काय उरलं सुरलं माझं आयुष्यात, आता वयाची 70 वर्ष झाली, लढता लढता भाई गणपतरावजी देशमुखांच्या विरोधात गुडघं सगळं तिथं चक्काचूर चुरा झाला. उद्या गवळ्याच्या दवाखान्यात घेऊन जावा आणि बघा तिथं चुरा आणि भुगा किती दिसतोय तुम्हाला फोटो. तरी सुद्धा मी बोलतोय, फलटणला फोटो काढला होता रणजित निंबाळकरानं, निंबाळकरांची आई रडली फोटो बघून, इतका चुरा झाला आणि तरी थांबत का नाही म्हणले.
थांबलो ना मी, अजून थांब, अजून मी ऑपरेशन गुडघ्याच केलं नाही. कालवा उठला गुडघ्याचं ऑपरेशन झालं, पोटाचं ऑपरेशन, कशाचं काय कशाचं. ही लढाई 200 कोटी विकासाला आहे. काल 80 कोटी घेतलं. साहेबांचा स्वभाव तुम्हाला माहिती. आंबेडकर पुतळ्याच्या उद्घाटनाला 50 लाख देतो म्हणलं, विमानात बसण्याआधी तुम्हाला पैसे मिळत्याल, सोलापूरला पोचण्याच्या आधी रफीबाई नदाफच्या व्हॉट्सअपला 50 लाख रुपये नगरपालिकेच्या नावानं पडल्याला. आणि रफीबाई खरं आहे का खोटं आहे? आनंदभाऊ खरं आहे का नाही? हे 80 कोटी रुपये मिळाला आपल्याला, बिंदास्त राहा, काळजी करू नका. अजून 200 कोटी आणायला जाईल. आनंद मानेच्या कारकिर्दीत नवं 200 कोटी रुपये घेऊन आला तरच नावता शहाजी पाटील आहे. आणि मला दाखवून द्यायचं आहे. या आधी दादा भाषणात सारखं सांगते, बारामतीमध्ये मी कसं केलं बघा, तुम्ही टीव्हीला बघितलंय, त्यात भाषणही पिटली. बाकी मंत्री चिडलं, तू एकट्याने केलं का, आमचं बिमचं काय आहे का नाही म्हणले. पण मी दादाला इथनं सांगतो, दादा तुमचा आदर्श कामात घेतलेला शहाजी पाटील आहे. 10 वर्ष आजी दादा मी खांद्याला खांदा लावून केले, मी त्यांचा कडवा कट्टर समर्थक आजी दादा कोणतं शहाजी पाटील होता. बोलू देत आजी दादाविषयी कोण काय बोलतात, दान दिशी मंत्रालयात धपका देत 2-3 हजार माझी भांडणं झाली असते. त्या दादाचं काम कसं करावं, कसं नियोजनबद्ध करावं हे मला माहीत. आणि दीपक आबा म्हणतोय कारभार कोण बघतोय, बाय लाजतोय का लागा, काय कळत नाही मला, काय काय लगीन बिगीन नाही का भाई, एखादी नाव नवऱ्या नाव घेताना असा की खणखणीत बापूचा कारभार रफिक नादा बघतोय, लाजा का लागलाय. मी सांगतो तुला, गेली 25 वर्ष सुभाष नानाचा बापूचा कारभार रफिक नादा, त्याला मेंदू दिला देवानं, त्याला डोकं दिलंय, ती लिहितंय करेक्ट, त्याला खाती माहीत आहे, ती कुठल्या खात्यातनं किती कसं पैसे मिळतात माहीत आहे. एखाद्याला बुद्धी देवान दिली, त्या बुद्धीचा वापर जर जनता जनार्दनासाठी केला, ह्याच्या का पोटात गोळा उठायला लागलाय मला कळलं. कुणावर टीका करायची नाही, वेळ काय टीका करण्यासाठी. प्रश्न आहे स्वाभिमानाचा. चालू आमदार तरुण आहे, राजकारणाचा अनुभव नाही, खट्ट टोनपं खाल्लं नाही. एक भाई गणपतराव देशमुखांच्या प्रचंड मोठी मिळालेली सहानुभूती आणि दीपक आबाचं माझं लागलेलं भांडण, त्याच गड्याचं पद्धतशीर मलई खाऊन मुंबईला गेलं.
आम्ही काम करून आपण असं काय संकुल आपण त्या गणपतराव आबाने बी मला पाडलं न तेवढं या बाबानं मोठ्या मतानं पाडलं. घाबरून सोडलंय त्या, भेलय ती, बोलत नाही. ठेवून माझ्याच डोक्यावर हात म्हणा, तू घाबरला नाही पंढरपूरच्या रेस्ट हाऊसला, खरं सांग म्हणा. चर्चा काय त्या मला माहीत आहे त्या. का स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख जिवंत असतं त्या घराकडे वाकड्या नजरेने काही गोरे साहेब बघतात. जयाभाऊ तुम्ही त्या घराकडे बघू शकला नसता, पण त्या घरातल्या लेकराला तुम्ही धमकावून नको ते राजकारणाची वळणं लावले, बरोबर झालं नाही. मला जयाभाऊ माझे जीवाभावाचे मित्र आहेत, परंतु त्यांची सांगोल्या बाबतीत निश्चितपणानं राजकीय भूमिका चुकली ही माझा स्पष्ट स्वच्छ दावा आहे. हा दावा मी काही झालं तरी पाठीमाग घेणार नाही. राजकारणाच्या सगळ्या घड्या त्यांनी कुटून टाकल्या येऊन एका 8 दिवसात, हे आमचं दुःख आहे. स्वाभिमानासाठी उद्याची लढाई खेळायची आहे, सांगोल्याच्या विकासासाठी लढाई खेळायची आहे. आणि जिथं दिसेल तिथं धनुष्यबाण, सगळीच्या सगळी तिन्ही फुल्या धनुष्यबाणावरच मारा. भरघोस मतानं काल राणीताईला गेल्या वेळी 3000 निवडून दिलं, आनंदा भाऊला 6000 मतानं निवडून द्या आणि दाखवून द्या ह्या सांगोला तालुका हे सांगोला शहर स्वाभिमानानं जगणार आहे. मीठ भाकरी गाव पण ताट मानानं चालू, तूप रोटी खायासाठी मुजरा घालणारी आमच्या अवलाद नाही, एवढं जगाला दाखवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.